सांगलीत राडा, स्ट्रॉंग रूम बाहेर मोठ्या संख्येनं जमले लोक. नगरपालिकेसाठी झालेल्या मतदानात दोन हजार नऊशे मतांचा फरक. SANGLI राज्यातील नगरपालिकेच्या निवडणुकीत काही नगराध्यक्ष आणि प्रभागातील निवडणुकांना स्थगिती देण्यात आल्यानंतर निवडणूक आयोगाने निवडणूक निकालाची तारीखही बदलली आहे. नागपूर खंडपीठाच्या निर्देशानंतर राज्यात झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निकालांची तारीख एकवीस करण्यात आली आहे. त्यामुळे तब्बल अठरा दिवस ई व्ही एम मतदान पेट्या सांभाळून ठेवणे, तेथील सुरक्षा व्यवस्थांचा चोख बंदोबस्त करणे हे प्रशासन आणि पोलिसांपुढे मोठं आव्हान आहे. त्यातच SANGLI जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदेच्या ई व्ही एम स्ट्रॉंग room बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले आहेत. आष्टा नगर परिषदमधील ई व्ही एम मशीन ठेवलेल्या विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉलसमोरील आष्टामधील बहुसंख्य नागरिक जमा झाले आहेत. काल झालेल्या आष्टा नगर परिषदेमधील मतदानात आणि प्रशासनाने जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आरोप मतदार आणि आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. प्रशासनाने रात्री दिलेल्या आकडेवारीत आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ असल्याचा आरोप आष्टा शहर विकास आघाडीच्या लोकांनी केला आहे. आष्टा नगर परिषदेसाठी शहरात एकूण मतदारसंख्या तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर एवढी असून झालेलं मतदान बावीस हजार आठशे चौसष्ट एवढं आहे. परंतु नगरपालिकेची निवडणूक मतदार यादी प्रसिद्ध केली, त्यामध्ये जवळपास दोन हजारपेक्षा अधिक मतांचा फरक आहे. त्यामुळे हे पूर्णपणे चूक आहे. पोर्टलवरून मिळालेल्या यादीत एकूण मतसंख्या तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस दाखवली आहे. एका प्रभागात एक हजार तीनशे अकरा मतदार असताना चार हजार सत्याहत्तर मतदार संख्या दाखवली आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये एकूण तीन हजार छप्पन्न मतदारांची संख्या आहे. मतदान झालं दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव, पण पोर्टलवर एक हजार सातशे पंच्याण्णव दाखवलं आहे. अशा अनेक त्रुटी आढळल्याने आष्टा शहर विकास आघाडीच्या वैभव शिंदे यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. पत्रकारांच्या ग्रुपवरील आकडेवारी आणि एकूण मतदानाची खरी आकडेवारी यात थोडी तफावत होती, त्यावरून हा विषय निघाला. मात्र आपण जिल्हा निवडणूक आयोगाला आणि राज्य निवडणूक आयोगाला जी आकडेवारी कळवली ती नमुना व्ही एम तीन नुसारच कळवली आहे. त्यामध्ये कोणताही बदल नाही. केवळ संभ्रम झालेला असून तो संभ्रम दूर करण्यासाठीच आपण इथे आलोय, असे उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नगर परिषदेच्या निवडणुकीत काल दिलेल्या संध्याकाळच्या रिपोर्टमध्ये एकूण मतदान ज्या झालेल्या रिपोर्टमध्ये तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस वोटर्स हे त्यांनी एकूण दिलेले होते. एकूण वोटर्स किती दिलेत बघा, त्यामध्ये वार्ड क्रमांक तीन, वार्ड क्रमांक तीनशे एकूण तेराशे अकरा एकूण मतदार आहेत. तर एकूण मतदार दिले त्यांनी चार हजार सत्याहत्तर, चार हजार सत्याहत्तर आणि त्यामध्ये एकूण मतदान झाले सांगितले एकतीसशे नऊ. दोन नंबरलाचा भाग आहे की नऊ नऊ नंबरच्या वार्डामध्ये एकूण सातशे एक मतदान झाले असे दाखवले, तर झाले सातशे आठ, म्हणजे एकूण आठ ते सात ते आठ मतदान कुठे गेले? किती किती चुकीचं आहे बघा. दहा नंबरचा वार्ड चार हजार तीनशे एकोणीस मतदान दिले. बर, हे पोर्टल वरती दिलेलं आहे. हा फाउंड बघा, आष्टा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. हा भाग जाऊ दे, हा भाग मी तहसीलदारांना विचारायसाठी इथं आलेलो होतो. इथं खाली बसून विचारलं की साहेब हे कशामुळे झालंय किंवा काय झालंय, तर मी विचारतो हे मी दिलेलं नाही, मी काय केलेलं नाही, आणि मग गडबड तयार झाली. ह्याच्या पुढचं स्ट्रॉंग रूम आहे म्हणून मला पोलीस स्टेशननं मला पोलीस स्टेशननं खाली खांद्याला हात धरून आणलं. मी म्हणत होतो फक्त तहसीलदारांच्या बरोबर सगळे फॉर्म मला दाखवा, मी त्याची टोटल करतो, पण मला खाली वडून आणण्यात आलं. हे सगळी दुर्दैवी गोष्ट आहे. काल रात्री झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. त्याला काय केलं, आम्ही अर्ज दिले, त्याला काय केलं? मी या गावचा उपनगराध्यक्ष होतो, मी कोण आहे माझी हिस्ट्री काढा, का मी या दंगा करायला आलतो हे पण हिस्ट्री काढा. पण या प्रशासनाचा, ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचा धिक्कार आहे. सीसीटीव्ही सीसीटीव्ही बंद होता आणि आमच्या पुढे माणूस आला सीसीटीव्ही चालू करायला. माझं असं मत आहे, आजच त्यांचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आले म्हणून सांगा, त्यांचा नगराध्यक्ष निवडून आला म्हणून सांगा. आणि जामर इतर गोष्टी काही तर नाही आहेत, काही नाही आहेत.
आष्टा येथे जे काल नगर परिषदेचं निवडणूक झाली त्याच्या मतदानाच्या बूथनिहाय केंद्रनिहाय जे आकडेवारी प्रसिद्ध जे पत्रकारांच्या ग्रुपवर झाले आणि ॲक्च्युअल जी आकडेवारी होती ह्यामध्ये थोडी काय तफावत होती, त्या तफावतीच्या अनुषंगाने हा विषय निघालेला आहे. आपण इथले जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे यांनी जी प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला जी आकडेवारी कळवलेली आहे ती आपल्या नमुना व्ही एम थ्री जो आहे त्याप्रमाणेच कळवलेली आहे. ती आकडेवारी मान्य निवड राज्य निवडणूक आयोगाला पण कळवलेली आहे, त्यामध्ये कोणताही बदल नाही. जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आपण जे उमेदवारांच्या प्रतिनिधींना व्ही एम थ्री देतो आणि आमच्याकडचा जो व्ही एम थ्री आहे याची आपण आता पुन्हा टॅली करून जी प्रशासनाने कळवलेली आकडेवारी योग्य आहे आपण ह्यांना ते समजावून सांगत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही टॅली करून त्यांना द्यायला तयार आहोत. धन्यवाद.
सीसीटीव्ही चालू होते रात्री?
सीसीटीव्ही चालू आहे, सीसीटीव्ही पूर्णतः चालू आहे आणि सिक्युरिटीचा पण विषय नाही.
रात्री. हं.
आपल्या इथं S R P F security काल रात्रीपासूनच आहे.
नेमका गोंधळ कशामुळे उडाला? ऑनलाईन आकडेवारीत
नाही, आकडेवारीचा जो गोंधळ आहे तो जिल्हा प्रशासनाला जो आकडेवारी कळवलेली आहे त्याला आपण पूर्ण स्टिकअप आहोत आणि तीच मतदार आकडेवारी आपल्याला मतमोजणी यंत्रामध्ये आपल्याला मिळेल.
आता.
Bureau report, S B N Marathi, Sangli.